भडगाव शहरातील व ग्रामीण भागामध्ये दोन नंबरचे धंदे जोमात, कारवाई करणारे गेले कोमात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण असे की सर्वसामान्य यांना दारूची नशा, छट्टा, पत्ता, मटक्याची सवय पडल्यामुळे सर्वसामान्य व्यक्ती सकाळपासून दिवसभर काम करतो. एकोदस या लालसापोटी छट्टा लावतात, परंतु छट्टा किंग श्रीमंत बनतो व सर्वसामान्य गरीब बनतो. त्यातून त्या बीडच्या पोलिसांना दर महिन्याला लाखो रुपये हप्ता दिला जातो असं बोलल्या जात आहे. त्यामुळे कोळगाव येथील परिसरामध्ये दोन नंबरचे धंदे पोलिसांच्या आशीर्वादाने चालत आहे. मग हे पोलीस आहे कोण? त्या बीडच्या अधिकाऱ्यांवर पोलीस निरीक्षक कारवाई करण्यात असमर्थ झाले आहेत काम. तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी डोळे असून आंधळेपणाचा सोंग घेत असेल तर यावर जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर रामेश्वर रेड्डी स्वतः कारवाई करतील का? कारण सर्वसामान्यांना लुटणारे भामटे छट्ट्याची पिढ्या लावून सर्वसामान्यांना लुटत आहे. यामुळे अनेकांच्या घरातले साहित्य विकावे लागते. मजूर सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करतो 200 रुपये रोजाने आणि तो हा मटका किंग लालसेपोटी हिसकून घेतो. तर या धंदा चालवणाऱ्यांना परवानगी कोणी दिली? तसेच संबंधित या विभागाच्या अधिकाऱ्यांनी आपले कर्तव्य गहाण ठेवले म्हणून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी. सर्वसामान्यांना तसेच पिढीवर आता महिलांना देखील मटका लावताना दिसत आहे. कारण महिला छटा आणि मटक्याच्या अड्ड्यावर उभे राहणे कायद्याने गुन्हा आहे. मग हे कुणाच्या आशीर्वादाने चालत आहे? त्यामुळे या विभागाच्या पोलिसांवर कायदेशीर गुन्हा दाखल व्हावा आणि त्यांना निलंबित करावी अशी मागणी स्थानिक नागरिक करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.